सुरगाण्याचे लोक आलं, कोंबडीचा संसार करायला लावला, कोंबडीचा. कोंबडी संसार करताना कशी करते, अनुभवा. हो, रोज उठली का उखरट्यावर जाते ना, दाणं घोळते, पोटभर पोटालाही नाही, रिकामी रमगळत घरी येते ना, रिकामी रमगळत येते. असा ती संसार करते आणि संसार करता करता 12 पिला जन्माला आणते. किती? 12. तिची छाती अभिमानाने फुगते. आता मी मोठी झालो बुवा, 12 पोरा जन्माला आणली आहे, आता मी कोणाला घाबरणार नाही. आणि त्यावेळेस तिच्या पखड्या ताठ होत्या आहे, अशी फिरते, जागाच फिरते, अशी अशी फिरते. ती कोंबडी पुढं, पिला माग, पण डोंबे कावळे टपेल राहत आहे ना, डोंब कावळं टपेल राहत आहे. एक एकच उचलून नेत या रिकामीची रिकामी. हा प्रकार आमच्या सुरगाण्यामध्ये 40 वर्षाचा झाला आहे. 40 वर्षाचा म्हणजे फार मोठा इतिहास झाला आहे. मला दुमत नाही, मला करायचं आहे कोणाशी, कोणी माझा काही दुश्मन नाही. मला एक म्हणायचं आहे.